Welcome back to my channel. नमस्कार, आज मी तुम्हाला चटपटीत व झटपटीत तयार होणारी अशी पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. इथं मी अर्धा किलो बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत. एक वाटी सिमला मिर्च, एक वाटी टोमॅटो, एक वाटी फ्लावर, एक वाटी ओला वाटाणा, एक वाटी कांदा, एक बारीक चिरलेलं वांग, तेल, तूप, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, तिखट, मीठ, पावभाजी मसाला एव्हरेस्टचा, लिंबू, शेव, पाव व फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, हळद. रेसिपीला सुरू करूया. कुकरमध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी वाटाणा घालायचा आहे ओला. बारीक चिरलेला सिमला मिर्च एक वाटी घालायचा आहे. एक वाटी वांग घालायचं आहे. एक वाटी फ्लावर घालायचा आहे. एक वाटी टोमॅटो घालायचा आहे व यामध्ये अर्धा लिटर पाणी घालून हे मस्त 4-5 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 शिट्ट्या देऊन आता हे छान मस्त असं शिजवून घ्यायचं आहे व नंतर गार झाल्यानंतर मग फोडणी करायची आहे. इथे 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व कुकर 15 मिनिटं थंड होण्यास ठेवायचा आहे. आता कुकर 15 मिनिटं थंड होऊपर्यंत इकडे बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत. अर्धा किलो मी इथं बटाटे घेतलेले आहेत. ही Pav Bhaji 12 लोकांना आरामात पुरते. आता इथं आपला बटाटा छान कुस्करून झालेला आहे. चला आता कुकर गार झालाय, 15 मिनिटं आपली झालेली आहेत. आता कुकर ओपन करून घेऊया. सर्व जिन्नस मस्त असे शिजलेले आहेत. हे पहा, रवीना आता स्मॅश करून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे स्मॅशर असलं तर तुम्ही स्मॅशरनं केला तरी चालेल. छान असं हे स्मॅश करून घ्यायचं आहे व हा कुस्करलेला बटाटा पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. व सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
हे पहा, इथं आपलं मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. आता हे ह्या बुट्टीमध्ये काढून घ्यायचं आहे. व पावभाजीसाठी फोडणी करायची आहे. गॅस ऑन करून घ्यायचा आहे व पावभाजीच्या भाजीला आता फोडणी देऊन घ्यायची आहे. अर्धा वाटी इथं मी तेल घालणार आहे. छान तेल गरम झालं की मग जिरे टाकून कांदा टाकून व्यवस्थित अशी फोडणी तयार करून घेणार आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये 2 टीस्पून जिरे घालायचे आहेत व बारीक चिरलेला 1 वाटी कांदा घालायचा आहे. व छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळं कांदा लवकर लालसर होऊन येतो. छान आपला कांदा आता इथं गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता ह्यामध्ये 1 टेबलस्पून हळद पूड घालायची आहे, 1 टेबलस्पून हिंग घालायचं आहे. व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी फक्की पूड वापरलेली आहे. इकडं 2 चमचे मी फक्की पूड वापरत आहे. व 2 टीस्पून आलं लसूण पेस्ट वापरत आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. व आता यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. व व्यवस्थित असं हे मिक्स करून ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, पावभाजीला मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आता यामध्ये 2 टीस्पून एव्हरेस्टची पावभाजी मसाला घालायचा आहे व मी इथं बटर यूज करणार नाही आहे, तर मी साजूक तूप 2 टीस्पून घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरचं यूज करू शकता. व व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो लोक वांगं घालत नाहीत, पण एक वांगं छोटंसं चिरून घातलं तर ह्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे इथं मी वांगं घातलेलं आहे. छान अशी आता उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व पावभाजी खाली उतरून सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. चला तर आता पावभाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
हे बघा, पावभाजीची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, कारण ते गार होईल तसं घट्ट होते ते, त्यामुळं ही पावभाजीची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. यावर आता कांदा घालायचा आहे. थोडी कोथिंबीर घालायची आहे, वरून थोडा शेव घालायचा आहे. हे पहा, खाण्यासाठी आता ही पावभाजी मस्त अशी डिश तयार झालेली आहे. आता भाजीबरोबर खाण्यासाठी मी इकडं तूप लावून पाव भाजून घेणार आहे. मस्त असं थोडं तूप लावायचं आहे व हे पाव भाजून घ्यायचे आहेत. ज्यांना बटर आवडत असेल तर त्यांनी बटर लावून भाजून घ्यायचं आहे. छान आपले पाव इथं आता भाजून झालेले आहेत. चला तर मग आता प्लेटिंग करून घेऊया. मस्त छान अशी ही पावभाजीची डिश आता इथं तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा व ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.